मणिमहेशची जर यात्रा करत असाल तर तुम्हाला सर्वात आधी यावं लागेल पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनला आणि मग इथून आपला प्रवास सुरू होईल तो चंबा, भरमोर ह्या साईडला. तर मनिमहेश यात्रेचा संपूर्ण मराठीतला हा पहिला व्हिडिओ मी बनवत आहे. हर हर महादेव सर्व मित्रांना. मित्रांनो, आपण एक फार मोठ्या यात्रेला आता सुरुवात करत आहोत. यात्रा कोणती तर आपले जे पंचकैलाश आहे हिमालयातले, आदी कैलाश, कैलाश मानसरोवर, श्रीखंड कैलास, मणिमहेश कैलास आणि किन्नौर कैलाश, याच्यातली श्रीखंड कैलास यात्रा आपण 2019लाच पूर्ण केली होती आणि आता आपण चाललेलो आहे मणिमहेश कैलासची यात्रा करण्यासाठी आणि किन्नौर कैलासची यात्रा करण्यासाठी. परंतु मणिमहेशची यात्रा करायला चाललाय, मग तू ओखाला काय करतोय? तर पूर्ण गुजरातची, सोमनाथची, द्वारकाची यात्रा करून आपण आता आलोय ओखा रेल्वे स्टेशनला. ओखावरून आपण जाणार आहोत अहमदाबादला आणि उद्या माझी ट्रेन आहे गांधी कॅपिटलवरून पठाणकोटची. मग गांधीनगर कॅपिटलची ट्रेन पकडण्यासाठी आपल्याला आधी अहमदाबादला जावं लागेल. मग ओखावरून रात्रीची चालणारी विलासपूर एक्सप्रेस जी 7 वाजता निघते आणि सकाळी 4 वाजता पोहोचती अहमदाबादला, त्या ट्रेनने आपण चाललेलो आहे. आणि मग उद्या 10 वाजता प्रवास सुरू होईल आपला गांधीनगर कॅपिटलवरून पठाणकोटसाठी. तर मनिमहेश यात्रेसाठी तुम्ही कशा रीतीने येऊ शकतात, मनिमहेश यात्रेत आपला ट्रेक कशा रीतीने सुरू होतो, भरमोरवरून चंबाला कसं जायचं, चंबावरून परत आपली यात्रा हडसरवरून कशी चालू करायची, हे संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. मणिमहेशचा व्हिडिओ मी इथून स्टार्ट करतोय. सुरू करूया मणिमहेशची यात्रा. हर हर महादेव. तर हे बघा, ही आहे 22939 ओखावरून बिलासपूरला जाणारी ही ट्रेन आणि याचं तिकीट मला पडलं 180 रुपये अहमदाबादचं. आणि काही असं हे बघा हे. हाँ जी, नमस्कार नमस्कार. आ गए, हो गया बेट द्वारका का दर्शन? अच्छा हो गया. बाकी के साथी आपके?
बाकी के साथी वो लोग हैं रिजर्वेशन में हैं।
अच्छा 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 अच्छा, okay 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 okay. Right time 4 वाजता आपली ट्रेन आलेली आहे अहमदाबादला आणि पावसाने स्वागत केलेले आहे. पाऊस फुल जोरात चालू आहे इथं. ही कोणती गाडी होती? नाथद्वारावरून ओखा आणि ओखावरून विलासपूर अशी. नाथद्वारावरून निघते ती 19576, ओखाला पोहोचते. मग ओखावरून निघते ती 22939 आणि विलासपूरला जाईल. भुसावळ, जळगाव, नागपूर मार्गे जाणारी ही गाडी, त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी देखील चांगली.
तर बरोबर 4 वाजता आपण पोहोचलो होतो अहमदाबाद जंक्शनवर, परंतु आपली जी ट्रेन आहे ती आहे गांधीनगर कॅपिटलवरून. आणि मग 4 वाजता येऊन आणि 10 वाजता ती ट्रेन आहे, मग एवढा वेळ जाऊन काय करायचं आधीच, त्याच्यामुळं 2 तास मस्त आपल्या वेटिंग रूममध्ये मी थांबलो तिथं आणि मोबाईल वगैरे चार्ज केला, फ्रेश झालो तिथं. अहमदाबाद रेल्वे जंक्शनवर मी याच्या आधी देखील आलेलो आहे, जेव्हा मला इथून व्हिएतनामला जायचं होतं, अहमदाबाद जंक्शनलाच आलो आणि इथूनच माझी ट्रेन होती तेव्हा. अहमदाबाद जंक्शनवर जेव्हा 6 देशांची यात्रा करायला आलो होतो ना, तेव्हा देखील असंच होतं, तेव्हाही हे काम चालू होतं आणि आज देखील हे काम चालूच आहे. म्हणजे 2023ला मी गेलो होतो 6 देशांच्या यात्रेला, तेव्हा इथूनच ऑटो वगैरे घेतली होती आणि इथून अहमदाबादच्या आपल्या एअरपोर्टवर मी गेलेलो होतो. आता जायचं आहे आपल्याला अहमदाबादवरून गांधीनगर कॅपिटलच्या रेल्वे स्टेशनवर. तर मग कसं जावं लागेल, तर मग अहमदाबाद जंक्शनवरून आपल्याला बाहेर येऊन कालूपूर बस स्टँडवर जावं लागेल आणि कालूपूर बस स्टँडवरून आपल्याला गीता ST bus stand पकडावी लागेल. गीता ST बस स्टँडवरून मग गांधीनगर जाणारी बस पकडावी लागेल आणि मग त्या बसने आपण जाऊ ते आपल्या गांधीनगर कॅपिटलकडं. आणि बाहेर काय असं दृश्य आहे हे अहमदाबाद रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं. सकाळचं झुंजूमुंजूचं वातावरण, दोनच झाडं दिसत आहे आपल्याला, पण हे झाडं पण आता काही दिवसांनी राहतील का जातील माहीत नाही, कारण की अहमदाबाद रेल्वे स्टेशन वाढवण्याचं काम चालू आहे आता इथं. तर जाऊ आता इथून आपण. चांगलाच पाऊस झालेला आहे अहमदाबादमध्ये. आता हे जे आपण पाहतोय ना, हे संपूर्ण गीता मंदिर बस स्टँडचं कॉम्प्लेक्स आहे हे, आणि ऑटोवाले आपल्याला आता इथं सोडतात. मग इथून आपल्याला गुजरातमधल्या एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या सर्व बसेस इथं मिळतात आपल्याला गीता मंदिर बस स्टँडवरून. तर हे एन्क्वायरी काउंटर आहे इथलं. इथं आता एन्क्वायरी केली मी, तर त्यांना विचारलं मी गांधीनगरसाठी किती नंबरला जातात, तर त्यांनी फार प्रेमात नाही तर एकदमच चिडून उत्तर दिलं मला, 10 नंबरवरून गांधीनगरची बस जाते. मला हसू यायला लागलं, कारण की लोकल बस आहे ना, त्याच्यामुळे ते चिडले असतील. आणि इथं स्टॅच्यू ऑफ युनिटीचं हे देखील दिसतंय तुम्हाला. तर जाऊ आपण आता 10 नंबर. बरंच मोठं बस स्टँड हे गीता मंदिर बस स्टँड. आता इथं 21 नंबरवरून आपल्याला बस जाईल गांधीनगरची असं सांगितलं त्यांनी. ह्या लोकल बस इकडंच आहे वाटतं. हे बघा, अहमदाबाद, अंबाजी, माउंट आबूला जाणारी बस आहे इथं उभी आता माझ्यासमोर. पाटणला जाणारी उभी आहे.
चांगलाच पाऊस झालेला दिसतो अहमदाबादमध्ये. तर 32 रुपयाचं तिकीट काढून आपण पोहोचलो बरोबर आता 7:20ला गांधीनगरच्या बसस्टँडवर. हे गांधीनगरचं बसस्टँड पाहताय तुम्ही. आता इथून आपल्याला जायचं आहे गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्टेशनला. तर काय पर्याय आहे, तर बाहेर राहता उभ्या ऑटो आणि ऑटोने आपण जाऊ गांधीनगर कॅपिटलला. समोर जे पाहताय तुम्ही ते आहे गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्थानक. गांधीनगर बसस्टँडवरून गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्टेशनवर यायला फक्त ऑटोनीच यावं लागेल, कोणतीही बस किंवा दुसरी सुविधा उपलब्ध नाही. आणि मला डाऊट होताच का गांधीनगर कॅपिटल हे थोडं आउटसाईडला असेल, बाहेर काही खाण्याची सुविधा मला मिळेल का नाही. परंतु इथं छोटासा एक ढाबा आहे इथं कोपऱ्यावरच, हे बघा, हे शिवभोजनालय. तर इथून आता मग मी जेवण पार्सल घेतलं माझं. जेवण म्हणजे काय, 2 पराठे घेतले, बिस्किटचा पुडा घेतला, एक दही घेतलं आणि आता चाललो आहे रेल्वे स्टेशनकडं. कारण की मधी तर मला माहिती आहे काहीच मिळणार नाही मधी, कारण की आउटसाईडला आहे. आणि हा अनुभव आहे मला आपल्या अहमदाबाद विमानतळावर जेव्हा गेलो तुम्ही 6 देशांच्या यात्रेकरता, तेव्हा अक्षरशः दुपारी 2 वाजेपर्यंत मला काहीच म्हणजे मिळालं नव्हतं. शेवटी 2 समोसे तिथे घेतले आणि मग त्याच्यावरच पूर्ण व्हिएतनामपर्यंत गेलेलो होतो मी. तर हा अनुभव तुम्हाला शेअर केला मी. गांधीनगर कॅपिटलला येत असाल तर तिकडूनच अहमदाबादवरूनच तुमचं जेवण वगैरे पार्सल घेऊन या. इथं जरी भेट घेतलं तरी चालेल, छोटंसं ढाब्याचं जेवण आहे. आणि हे गांधीनगर कॅपिटलचं रेल्वे स्टेशन आपण पाहतोय आता. पक्ष्यांचा आवाजसुद्धा क्लिअर येतोय असं हे रेल्वे स्टेशन आहे. हे बघा, <laughs> मला वाटलं अहमदाबाद सारखंच गजबजलेलं रेल्वे स्टेशन आहे का काय, परंतु तसं काही नाही. शांत आणि मस्त रेल्वे स्टेशन आहे. गांधीनगर कॅपिटलमध्ये फक्त 3 प्लॅटफॉर्म आहे. आपली जी ट्रेन आहे ना तेव्हा ती ही आहे 19107 भावनगर उधमपूर एक्सप्रेस. 9 वाजून 58 मिनिटाचा टायमिंग आता इथं लिहिलेला आहे. पाहू किती वाजता येईल ती. नाश्त्यांचे ऑप्शन फक्त इथं आता एकच आहे सध्या, काम सुरू आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु आता फक्त एकच इथं हे दुकान मध्ये दिसून येते. त्याच्यामुळे जर एवढ्यात येत असाल तर नक्की तुमचं खाण्याचा स्टॉक घेऊन या. आणि नाश्त्यासाठी काय पोहे, वडे, बिस्किट्स इथं आहेत.
ओखावरून आपण आलो अहमदाबादला रात्रीची ट्रेन घेऊन. सकाळी 4 वाजता पोहोचलो अहमदाबादला. अहमदाबादवरून आपण गेलो ते गीता मंदिर बसस्टँडवर. गीता मंदिर बसस्टँडवरून आपण बस पकडली ती गांधीनगर बसस्टँडची आणि गांधीनगर लिहून ऑटोने आपण पोहोचलो गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्टेशनला. आणि आता आपली सुरू होणार आहे पंचकैलाशमधली सगळ्यात मोठी यात्रा मणिमहेश कैलास यात्रा. आणि मनिमहेश कैलास यात्रेसाठी आपल्याला गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्टेशनवरूनच 19107 जी जन्मभूमी एक्सप्रेस जाती, ती भावनगरवरून निघती आणि जम्मूपर्यंत जाती अशी जन्मभूमी एक्सप्रेस, तिचा नंबर आहे 19107. आणि त्याच ट्रेनने आपला प्रवास आता सुरू होईल सकाळी 10 वाजता आणि उद्या दुपारी 12:30 1पर्यंत आपण पोहोचू ते पठाणकोटला. आणि मग आपला पुढचा प्रवास कसा राहील ते तुम्हाला दाखवण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करेल. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. मणिमहेशचा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सुरू करूया आता. तर फायनली ही ट्रेन आहे आपली आणि आता निघाली बरोबर 10 वाजता इथून जन्मभूमी एक्सप्रेस. हे बघा, काय अशा प्रकारची ट्रेन जन्मभूमी एक्सप्रेस. आणि हे बघा, हे आपलं सीट. ॲक्च्युली झालं काय, ट्रेनची म्हणजे ते बोर्डचं जे लागतं का किती वाजता ट्रेन येणार आहे त्याचं काही लागलं नाही. अनाऊन्समेंट होत होती 10 वाजून 5 मिनिटांनी, परंतु 10 मिनटं ट्रेन आधीच आलेली इथं आणि ट्रेन येऊन उभी राहिली तरी मी पाण्याची बॉटल भरत होतो आणि मला वाटलं दुसरीच ट्रेन आहे, परंतु नंतर लक्षात आलं का हीच आहे आपली पठाणकोटला जाणारी जन्मभूमी एक्सप्रेस. आणि मग आता आपला प्रवास सुरू होईल पठाणकोटकडं. मणिमहेश यात्रेचा पहिला टप्पा आपला सुरू होईल तो गांधीनगर कॅपिटलपासून पठाणकोटपर्यंतचा. तर आता मध्ये येणारे स्टेशन्स मी तुम्हाला दाखवतो आणि पाहत राहा पूर्ण व्हिडिओ. तर मगाशी मी जी ट्रेन दाखवली होती तुम्हाला वेरावल गांधीनगर कॅपिटल दौलतपूर चौकला जाणारी ट्रेन, ही बरोबर आता इथून 10 वाजून 5 मिनिटांनी निघालेली आणि बरोबर ही ट्रेन निघाली का याच्या मागच आपली ट्रेन निघाल आता. तर जवळपास 10 मिनिटं ट्रेन इथं थांबली ना. आता गांधीनगर कॅपिटलवरून आपला प्रवास सुरू झालेला आहे पठाणकोटकडं. ह्या ट्रेनला ॲक्च्युली शेवटचा जो स्टॉप आहे तो जम्मू तवीचा आहे. आता वाजले दुपारचा 1:30 आणि आपण घेतले अमूलची ताक. आबू रोड हे स्टेशन आहे.
तर बरोबर 5:47ला आपली 19107 जोधपूर स्टेशनवर आलेली आहे आणि जोधपूर स्टेशनलाच आपल्याला जेवणाचं घ्यावं लागेल, कारण की पुढं डायरेक्ट 8:30 वाजता स्टेशन येणार आहे 2.5 तासानंतर. त्याच्यामुळं ह्या स्टेशनवर सर्व फूड घेण्यासाठी गर्दी होती इथं. तर जोधपूरनंतर आता डायरेक्ट 2-2.5 तासानंतर स्टॉप आहे, त्याच्यामुळं इथंच सर्वजण जेवण घेऊन टाकतात. आपलं 6 वाजलेले आता 10 मिनिटांनी निघल. आता हे शेंगदाणे तर घरून आणलेले आहे, याच्यात चपात्या घेतलेल्या आहे, राईस घेतलेले आहे आणि ही भाजी. तर आता हे जेवण घेऊन आपला आता प्रवास पुढं सुरू होईल जोधपूरवरून. ओके, तर आजच्या दिवसाचा एंड इथंच करतो. आता भेटूया सकाळी, आपण भेटूया आता सकाळी. शुभ सकाळ सर्व मित्रांना. मित्रांनो, आज आहे तारीख 4 ऑगस्ट आणि 4 ऑगस्टची सकाळ आपली झालेली आहे ती भटिंडामध्ये. हे जे स्टेशन आहे हे तुम्ही पाहताय भटिंडा, पंजाबमध्ये आपली एंट्री झालेली आहे आणि आपली ट्रेन जी जन्मभूमी एक्सप्रेस आहे तिचा सर्वात जास्त थांबण्याची वेळ पंजाबमधलं स्टेशन म्हणजे भटिंडा. आपण काल राजस्थानमध्ये जेव्हा सगळ्यात जास्त थांबलो होतो ते जोधपूरमध्ये, आणि आता आज पंजाबमध्ये एंट्री झाल्यावर आपण थांबतो ते भटिंडामध्ये. जवळपास 25 मिनटं ट्रेन इथं थांबती. तर मग इथंच आता सगळे म्हणजे मला जाग आली, कारण की कंटिन्यू अनाऊन्समेंट ही चालू होती. मग फ्रेश झालो इथं. आता चहा वगैरे तर एवढा सकाळी घेणार नाही, आता मध्येच थोडा प्राणायाम, थोडी ध्यानधारणा आपण करू आणि मग आपला प्रवास पुढं सुरू होईल. भटिंडावरून पुढं जालंधर आणि कदाचित 12:15 वाजेपर्यंत आपण पोचू ते पठाणकोटपर्यंत. या ट्रेनचा जो शेवट आहे ना तो जम्मू तवीपासून पण शेवटचं स्टेशन आहे अजून एक, तिथपर्यंत ही ट्रेन जाते. कटरापर्यंत जात नाही, जम्मू तवीच्या पुढं अजून एक स्टेशन आहे तिथपर्यंत ही ट्रेन जाते आणि पठाणकोट ही 12:15पर्यंत जाते. तर 4 ऑगस्टला आपण पोहोचू पठाणकोटला, 12:15ला जाऊया.
फिरोजपूर कांट रेल्वे स्टेशन आणि इथून आता आपण आपलं नाश्ता घेतलेला आहे. कटलेट्स 30 रुपयाचे 2. जवळपास 20 मिनटं ट्रेन इथं थांबती, परंतु इथं चहा आहे ना लय बकवास दिसला मला. मी दाखवतो तुम्हाला एक मिनिट, आहे बघा, फक्त व्हाईट पाणी येते, दूध त्याच्यात काय केवढं आहे काय माहिती, त्या व्हाईट पाण्यात काहीतरी बुडवलेलं आहे. ते मी नाही घेतला चहा. चहा आपण काय करू, इकडून बाहेर जाऊन घेऊ कुठंतरी. पण ट्रेन थांबली पाहिजे. थांबल थांबल वाटतंय मला. ट्रेन त्या तिकडं उभी आहे आपली आणि मी डायरेक्ट बाहेर आलो तो इथं फिरोजपूर. बापरे, सायरन वाजला काय? चहा घ्यायला डायरेक्ट स्टेशनच्या बाहेर आलो तुम्ही. <laughs> चहा घेतलाय. हा चहा थोडा चांगला दिसतोय मला फिरोजपूरमधला. आणि ही उभी आपली ट्रेन. आता जाऊ मध्ये नाश्ता करू आपण. ओके. जालंधर शहर रेल्वे स्टेशनमधून आता हे जेवण पार्सल घेतलं. हे परोठे आणि ही भाजी बटाट्याची. आणि आता प्रवास जाईल पुढं आपला.
ओके, आपल्या बोगीला करू आता बाय बाय आणि उतरूया खाली आपण. तर फार मोठी लॉंग जर्नी राहिली आपली ही संपूर्ण. आपण सुरुवात केली होती ती गांधीनगर कॅपिटलपासून आणि गांधीनगर कॅपिटलवरून बरोबर आता वाजलेले 1 वाजून 10 मिनटं आणि इथं येण्याची जी वेळ आहे ना पठाणकोट छावणीला ती आहे 12:15ची. 1 तास उशीर झाला आपल्या ट्रेनला इथं यायला. जे जालंधर कॅन्ट, जालंधर शहर रेल्वे स्टेशन आहे तिथं जवळपास 1 तास थांबली. तर अशा प्रकारे जन्मभूमी एक्सप्रेसचा आपला प्रवास हा पोहोचलेला आहे पठाणकोट कॅन्ट जवळ. आपल्या मनिमहेश यात्रेचा पहिला टप्पा तो म्हणजे पोचायचं होतं आपल्याला पठाणकोट कॅन्टला. तर आपण पोहोचलेलो मित्रांनो पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनला. मणिमहेशची जर यात्रा करत असाल तर तुम्हाला सर्वात आधी यावं लागेल पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनला आणि मग इथून आपला प्रवास सुरू होईल तो चंबा, भरमोर ह्या साईडला. तर मनिमहेश यात्रेचा संपूर्ण मराठीतला हा पहिला व्हिडिओ मी बनवत आहे, कारण की यूट्यूबवर मी अनेक सर्च केलं मनिमहेश यात्रेविषयीच्या मराठी माहितीविषयी, परंतु सर्व व्हिडिओ मला हिंदीतून मिळालेले आहे. हिंदीतून देखील बनवू शकतो, परंतु आपल्या मराठी भाविकांना जे महादेवाचे भक्त आहेत त्यांना इथपर्यंत कसं यायचं, ही यात्रा कशा रीतीने करायची, हे संपूर्ण मी तुम्हाला मराठीतून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. आपला प्रवास सुरू झाला होता तो गांधीनगर कॅपिटलवरून. गांधीनगर कॅपिटलवरून आपण ही जन्मभूमी एक्सप्रेसची ट्रेन घेतली. जन्मभूमी एक्सप्रेस ही काल गांधीनगरवरून निघाली होती 10 वाजून 10 मिनिटांनी आणि आज ही पोहोचली दुपारी 12 वाजेचा टायमिंग आहे, परंतु 1 तास लेट झाली आणि 1 वाजता पोहोचली ही पठाणकोट कॅन्टला. आता दुसरं काम आपल्याला करायचं आहे का पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे पठाणकोट बस स्टँडवर आणि पठाणकोट बस स्टँडवरून आपल्याला भरमोर किंवा चंबाची बस पकडायची आहे. तर जाऊया आता इथून आपण पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवरून आपण आता जाऊया पठाणकोट बस स्टँडकडे. तर संपूर्ण हा माहितीपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि काही प्रश्न तुमच्या मनात उपस्थित होत असतील तर नक्की कमेंट करून विचारा. जाऊया. तर हा पूल चढून आपण आता ह्या रेल्वेची पटरी क्रॉस करून हा मधला मार्ग आहे एक जो हायवेकडे जातो तिकडं चाललो आहे आपण. परत इकडे येऊन मी एक जणाला विचारून घेतलं, तो बोलला का ह्या रेल्वेच्याच मागं हायवे, तुम्ही तिथपर्यंत जा आणि तिथून तुम्हाला बस मिळेल, कारण की बस बसस्टँडवरून निघून ह्याच मार्गाने चंबा डलहौसीकडे जाते. तर आपण बघूया हायवेवर आणि किती वाजता बस येते बघूया. ॲक्च्युली पठाणकोट बस स्टँड मी तुम्हाला दाखवणार होतो, पण ऑटोवाल्याकडं कुणी जाणारे म्हणजे माणसंच नाही बस स्टँडवर, मीच एकटा आहे फक्त आलेलो आहे वाटतं इथं. <laughs> इथे ना कधी काय होईल आणि कोणता पहाड कधी खाली येईल. ह्या बघा, हे बघा, दगड पहा कसे खाली येत आहे. इथं दिसणारं दृश्य दाखवतो. ह्या बघा, ह्या पहाडी पूर्ण.